नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील तमाम जे लाभार्थी आहेत, ज्यामध्ये की विधवा पेन्शन योजनेचे लाभार्थी आहेत, divyang penshan योजनेचे लाभार्थी आहेत, वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी आहेत आणि श्रावणबाळ योजनेचे सुद्धा लाभार्थी आहेत. तर या सर्वांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे, कारण की आपण मंत्रालयातून थेट जे पदाधिकारी आहेत मंत्रालयातील त्यांच्या समवेत त्यांनी काय सांगितलं आहे या हप्त्याबद्दल, नोव्हेंबरच्या हप्त्याबद्दल कुणाला किती मिळणार याबद्दल काय सांगितलं आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तुम्हाला माहीतच असेल की मागं मी दोन चार दिवस झाले एक व्हिडिओ टाकला होता, ज्यामध्ये की एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती आणि त्यामध्ये मंत्रालयातील एका कोणी पदाधिकारी सोबत एक व्यक्ती बोलत होता आणि त्यांनी विचारपूस केली होती की सर, नोव्हेंबरचा जो हप्ता आहे तो केव्हा मिळणार आहे आम्हाला, खूप दिवस झाले आहे, चौदा ते पंधरा दिवस होत आलेले आहेत, परंतु अजूनही जो हप्ता आहे, जो निधी आहे तो आम्हाला मिळत नाही, तर केव्हा मिळेल? तर त्यावर त्यांनी नेमकं काय सांगितलं होतं आणि आणखीन या हप्त्याबद्दल काय सांगितलं होतं, जसं की दिव्यांग बांधवांना किती मिळू शकतात यामध्ये पैसे, हे याची सुद्धा त्यामध्ये त्यांनी डिटेल दिली होती. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जा आणि तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. मंत्रालयातील जी बातमी आहे, विशेष खास पक्की बातमी, याबाबतचा तो विषय व्हिडिओ आहे, तुम्ही तो जाऊन बघू शकता. त्यामध्ये त्यांनी पूर्णतः सा सविस्तर सांगितलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की नेमकं किती रुपये मिळणार आहेत, कुणा कुणा कुणाला किती रुपये या हप्त्यामध्ये मिळ या हप्त्या नोव्हेंबरचा हप्ता मिळणार आहे. कारण की आता हप्त्याला मिळायला सुरुवात झाली असेल बहुतेक, कारण की कालपासूनच याचा जो मेसेज आहे आपल्या सामाजिक न्याय विभागाच्या पोर्टलवर शो करत होता आणि त्यामध्ये सांगण्यात आलं होतं की निधी वाटपाचा जो कार्यक्रम आहे तो अठरा तारखेपासून ते एकोणीस तारीख रात्री आठ वाजेपर्यंत होणार असल्याकारणानं हे पोर्टल बंद राहणार आहे. म्हणजेच की असं समजा तुम्ही की आज अकरा वाजल्यापासूनच हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येऊ शकतात किंवा मग दुपारी एक वाजल्यापासून तुमच्या खात्यामध्ये हे पैसे पडायला सुरुवात होऊ शकतात. आणि हे पैसे तुम्हाला नेमके मिळणार किती हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हाणे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर, वेगवेगळ्या यूट्यूब चॅनल्सवर अशा प्रकारचे काही व्हिडिओ येत असतात की जे तुम्हाला विचारात पाळतात, टेन्शनमध्ये पाळत असतात. कारण की तुम्हाला माहीत असेल की काही दिवसा अगोदर, एक दोन दिवसा अगोदरच असे व्हिडिओजसुद्धा सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये की ते वेगवेगळी माहिती सांगतात आणि त्यांना कन्फ्यूज करायचं काम करत आहेत सर्व लाभार्थ्यांना. ज्यामध्ये की एका व्हिडिओमध्ये असं सांगण्यात आलं होतं की नोव्हेंबरचा जर हप्ता पाहिजे असेल तर तुम्हाला नवीन बँक अकाउंट उघडावं लागेल तरच तो मिळणार आहे. आता सांगा, नवीन जर बँक अकाउंट उघडलं आणि ते त्याला जोडलं म्हणजे जुनं काढून टाका, नवीन टाका. आता जुन्या बँक अकाउंटला तुमची डी बी टी लिंक आहे, तुमचं आधार कार्ड लिंक आहे, सर्व काही लिंक आहे आणि ते म्हणतात ते काढा आणि नवीन लावा, अशा प्रकारचा काहीतरी तो व्हिडिओ होता. मी पूर्णतः बघितला नाही, परंतु मला सांगायचं हेच आहे की अशा कुणाच्याही फेक बातम्यांवर विश्वास करू नका. आपल्याला कुठल्याही प्रकारचे नवीन अकाउंट जोडायचं नाही आहे. जे अकाउंट एक वेळ जोडलं, जे कागदपत्र आपण एक वेळ दिली ते दिली आहेत, बाकी आपल्याला त्यामध्ये कुठलाही बदल करायचा नाही किंवा नाव काढा काढून दुसरीकडे टाकायचं नाही आहे. म्हणजेच की आता संजय गा समजा जे दिव्यांग बांधव आहेत जे संजय गांधी निराधार योजनेमधून लाभ घेत आहेत तर त्यांनासुद्धा या योजनेतून नाव कट करायचं नाही आहे. तुम्हाला फक्त कागदपत्र तिथं द्यायचे आहेत, ते आपोआप तिकडे ते करून घेतील. तर तुम्ही स्वतः नाव कमी करून नंतर नवीन अर्ज करून असं काही करू नका. फक्त तुमचे जे कागदपत्र मागितलेले जे U D I D card झालं, आधार कार्ड झालं, अशा प्रकारची जी काही कागदपत्र तुम्हाला मागितली आहेत ते तिथं नेऊन द्यायचं आहे. तुमचं जे दिव्यांग योजनेमध्ये अपडेट अपडेट करणं ते त्यांचं काम आहे, ते व्यवस्थित करून घेतील. तर मित्रांनो, अशा प्रकारचे गोंधळात टाकणाऱ्या बातम्यासुद्धा काही जे सोशल मीडियावर आहेत हे दिसत असतील तुम्हाला, तर त्यावर विश्वास ठेवू नका. तर आपण वळूया आपल्या विषयाकडे. तर बघा, नोव्हेंबरचा जो हप्ता आहे हा कुणाला किती मिळणार आहे हे आपलं मेन यामध्ये टार्गेट आहे की कुणाला किती मिळणार आहे हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओ सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, जी मी तुम्हाला काल परवा व्हिडिओ टाकला ज्यामध्ये की त्यांनी जी ऑडिओ क्लिप मंत्रालयातून आलेली आहे, ज्यामध्ये की कोणीतरी पदाधिकारी बोलत आहे आणि त्यांनी स्पष्टतः सांगितलेलं आहे की आपल्याला मंगळवार सोमवार ते मंगळवार किंवा बुधवारपर्यंत आपले जे अनुदान आहे हे आपल्या खात्यामध्ये येणार आहे, म्हणजेच की या हप्त्यात येणार आहे असं त्यांनी त्यामध्ये सांगितलेलं होतं. आणि मी सुद्धा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मंगळवार सोमवार मंगळवारपासून आपली निधी वाटपाचा जो कार्यक्रम आहे हा सुरुवात होणार आहे आणि झालाही तसंच, कारण की मंगळवारपासूनच हा जो मेसेज आहे सामाजिक न्याय विभागाच्या जे पोर्टल आहे त्यावर शो करत आहे आणि त्यांनी सांगितलं आहे त्याप्रमाणेच मंगळवारपासून म्हणजेच की अठरा तारखेपासूनच हा जो निधी वाटपाचा कार्यक्रम आहे हा होणार आहे. म्हणजे आता काल तर नाही झाला, परंतु मॅसेज कालच झळकला आहे, परंतु आजपासून हे निधी वाटपाचा जो कार्यक्रम आहे जे खात्यात पैसे येणं चालू होणार आहे ते आजपासून होणार आहे नक्की असं वाटत आहे. आता बघा, त्यामध्ये त्यांनी एक गोष्ट आणखीन सांगितली होती की बघा उशीर का झाला आहे, तर उशीर यासाठी झालेला आहे की मागच्या महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये जे काही दिव्यांग बांधव आहेत त्यांना फक्त पंधराशे रुपयेच मिळाले आहेत, कारण की त्यांचं जे योजना आहे ते यो संजय गांधी निराधार योजनेमधून लाभ घेत आहेत आणि दिव्यांग योजनेमधून ज्यांनी ज्यांनी लाभ घेतलेला आहे तर त्यांना अडीच हजार रुपये सरसकट आलेले आहेत. परंतु जे काही संजय गांधी निराधार योजनेमधून लाभ घेत आहेत त्यांना मात्र पंधराशेच रुपये आले आहेत. तर आता त्यांचंसुद्धा यामध्ये विलिनीकरण करण्यात येत आहे किंवा मग त्यांनासुद्धा अडीच हजार रुपये या महिन्याचे मिळावे यासाठीच ही जी एवढा जो टाईम लागला आहे पंधरा सोळा दिवसाचा अठरा दिवसाचा, हा त्याच कारणाने लागलेला आहे की सर्व दिव्यांग बांधवांना अडीच हजार रुपये या महिन्याचे सुद्धा मिळायला पाहिजे आणि त्यासाठीच त्यांची जी काही प्रोसेस चालू असेल असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितले होतं फोन कॉलवर. तर आता होऊ शकते की ह्याचमुळे सुद्धा उशीर झाला असेल किंवा मग डी बी टीवर खूप लोड आला होता त्यामध्ये त्यामुळे सुद्धा हा उशीर झालेला. तर बघा, आता फोन कॉलवर त्यांनी सांगितलेलं होतं की नोव्हेंबरचा जो हप्ता आहे हा सर्व दिव्यांग बांधवांना आम्ही अडीच हजार रुपये देण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याची प्रोसेससुद्धा सुरू आहे. म्हणजेच की हा जो हप्ता आहे हा सर्व दिव्यांग बांधवांना जे की संजय गांधी निराधार योजनेमधून सुद्धा जे लाभ घेत असतील, ज्यांनी दिव्यांग योजनेमधून लाभ घेतलेला नाही आहे परंतु संजू संजय गांधी निराधार योजनेमधून जे लाभ घेत आहेत त्यांना सुद्धा अडीच हजार रुपये या महिन्याचे मिळणार आहेत असं सांगण्यात आलेलं होतं. आता यामध्ये किती सत्यता आहे हे आता आपल्याला पैसे आपल्या खात्यावर आल्यानंतरच माहीत पडणार आहे.
त्याचबरोबर एक गोष्ट त्यांनी आणखीन सांगितलेली आहे की ज्यांना मागच्या महिन्यामध्ये पंधराशे रुपयेच मिळाले आहेत, ज्या दिव्यांग बांधवांना मागच्या महिन्यामध्ये म्हणजे की ऑक्टोबर महिन्यामध्ये फक्त पंधराशे रुपयेच मिळाले आहेत, त्यांनासुद्धा जे बाकी राहिलेले हजार रुपये आहेत ते सुद्धा या महिन्यात मिळणार आहेत. म्हणजेच की टोटल त्यांना आता साडेतीन हजार रुपये मिळणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजेच की म्हणजेच की जे काही फोन कॉलवर त्यांनी बोलणी केली, बोलले, तर त्यामध्ये त्या अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे असं की ज्यांच्या बाकी राहिलेले आहेत हजार रुपये त्यांनासुद्धा हजार रुपये या महिन्यात पाठवण्यात येणार आहेत आणि त्यामुळेच हा उशीर होत आहे असं त्यांचं म्हणणं होतं. तर आता यामध्ये किती सत्य आहे आपल्या पैसे आपल्या अकाउंटला आल्यावरच माहीत पडणार आहे. लवकरच ही गोष्ट उघड होणार आहे. आता खरं काय आणि खोटं काय, परंतु त्यांनी जसं सांगितलं त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगतो, कारण की सर्व माहिती देणं मला तुमच्या संबंधीची जे काही सर्व माहिती आहे ते सर्व तुम्हाला देणं हे माझं काम आहे आणि म्हणून मी तुम्हाला हे वेळोवेळी देत राहत असतो. तर अशा प्रकारची अपडेट ती होती आणि त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकता. तर आता अशा प्रकारे असं वाटत आहे की आता अडीच हजार रुपये जे काही संजय गांधी निराधार योजनेमधून लाभ घेत आहेत त्यांनासुद्धा मिळणार आहेत आणि ज्यांनी फ का मागच्या महिन्यामध्ये पंधराशे रुपये मिळाले आहेत त्यांनासुद्धा जे हजार रुपये आहेत ते आणखीन मिळणार आहेत. म्हणजेच की टोटल साडेतीन हजार रुपये त्यांना मिळणार आहेत असं वाटत आहे. नक्की आता लवकरच आपल्याला माहीत पडणार. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.